हनुमान सागर धरण शंभर टक्के भरले. हनुमान सागर धरणातून मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग सुरू. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी अनिल भगत यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार बुलढाणा, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यातील काही तालुक्यांना पिण्यायोग्य पाणी मिळावं याकरिता महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे हनुमान सागर धरण आज घडीला ओव्हरफ्लो होऊन धरणातून मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग करण्यात येत असून त्यामुळं बुलढाणा, अमरावती आणि अकोला जिल्ह्यातील गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला असून या धरणातून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात येत असून व नदीला भयंकर असा पूर आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील काही गावांचा संपर्क तुटला असून प्रशासनाच्या वतीनं नदीकाठी गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
नागरिकांना प्रशासनाच्या वतीने विनंती आहे की मोठ्या प्रमाणावर नदी तुडुंब भरलेले असल्यामुळे आज पोळाच्या सणाच्या दिवशी कुठल्याही शेतकऱ्यांनी नदीच्या काठी जाऊन स्वतःचा जीव धोक्यात घालू नये. अतिशय काळजी घेऊन आणि पाण्यापासून दूर उभं राहून अतिशय काळजीने आजचा सण पार पाडावा. कुठल्याही प्रकारची दुर्घटना होईल किंवा दुर्घटना घडेल यासाठी सतर्कतेने आजचा सण पार पाडावा.